राजकारणामध्ये ज्या महिला येत आहेत त्यांच्याबद्दल भाषेचा जो स्तर आहे बोलण्याचा किंवा त्यांच्याकडे बघण्याचा हा सुधारण्याऐवजी दिवसेंदिवस घसरत चाललाय असं वाटतं?
प्रचाराची पातळी घसरली आहे का? तर एक खरं आहे की हो, प्रचाराची पातळी अधिक घसरलेली आहे. पण त्याचं अपश्रेय कुणाला द्यायचं तर सकाळी 9 वाजताच जो आपल्याकडे एक स्वतःचे विचारवंत म्हणवणारे काही व्यक्ती जो सुरू करतात सगळं ते, त्याच्यामध्ये दिवसाची सुरुवातच शिवराळ शब्दाने होते. याचं कारण असं की आक्रमकता म्हणजे शिवराळपणा असा त्यांनी समजूत घेतलेली आहे. स्त्रीचं सत्व काढलं, स्त्रीच्या बद्दल काही बोललो की आपण मर्द ठरतो. शिवसेनेचं हिंदुत्व हे प्रबोधनकारी हिंदुत्व आहे.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये बटेंगे तो कटेंगे हा मुद्दा घेऊन प्रचार करणं याला महाराष्ट्रातली जनता साथ देईल असं वाटतं? नमस्कार, आसपासच्या क्ष-किरण या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय व्यक्तींशी आपण गप्पा मारतोय, त्यांच्याकडून कालचा, आजचा आणि उद्याचा महाराष्ट्र कसा असेल हे जाणून घेतोय. आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आहेत महाराष्ट्रातल्या संवेदनशील महिला नेत्या, शिवसेनेची तोफ नीलमताई गोऱ्हे. नीलमताई, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं आसपासमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्ते, जय महाराष्ट्र. तुम्हालाही शुभेच्छा.
संवेदनशील, जमिनीवरती काम करणारी एक कार्यकर्ती ते राजकीय नेता, भूमिका घेणारी राजकीय नेता, हा प्रवास तुमचा तुम्ही झालेला आहे आणि या सगळ्या प्रवासामध्ये वेगवेगळी स्थित्यंतरं महाराष्ट्राच्या समाजकारणाबाबत आणि आत्ताच्या राजकारणाबाबत तुम्ही अनुभवलेली आहेत, त्याबद्दल सुरुवातीला.
माझ्या संवेदनशीलतेला काही लोक ज्यांना जे म्हणजे पेड ट्रोलर्स आहेत इतर पक्षांचे, त्यांना असं वाटतं की आम्ही रडून काहीतरी मिळवलं, पण मुळामध्ये आम्ही लढून मिळवले जे काय आहे ते. दुसरं, मला तर आठवत नाही की एखादा क्वचित प्रसंग की ज्यावेळेला कोणी दगावलेलं आहे जवळचं किंवा अजून एखादी काहीतरी मोठी घटना घडलेली आहे, फार मोठी जिव्हारी लागणारी, तर आतापर्यंतच्या माझ्या जवळजवळ 30 वर्षाच्या राजकीय कालावधीत कधीही माझे अश्रू ना मी कुणाला सांत्वन करायची अपेक्षा धरली आहे, ना कधी सार्वजनिकरित्या त्याचं प्रदर्शन होऊ दिलेलं आहे. परंतु ज्या लोकांना संवेदनशीलतेचा अर्थच कळत नाही, कारण जे व्यापारी पद्धतीने जीवन जगत असतात अशाचा सगळा कोलाहल असताना अमृता प्रीतमनी असं म्हटलेलं आहे की आपल्याला जेव्हा एखादी जखम होते त्याला आपणच त्याला बँडेज करायचं असतं आणि परत हळूच बघायचं असतं ती जखम भरली आहे की नाही. तशा पद्धतीने पुढे वाटचाल करावी लागते. पण हे फक्त स्त्रियांनाच हा संघर्ष असतो असं नाही आहे. पुरुष असतील किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये असतील, मग ते ITमध्ये असतील, तुमच्या माध्यमांच्या क्षेत्रात असतील, शिक्षणामध्ये असतील, प्रत्येक ठिकाणी काही प्रमाणामध्ये स्पर्धा आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच हे असतात. पण राजकारणामध्ये त्याचं जास्त उग्र स्वरूप असतं हे खरं आहे.
खरं तर तुम्ही ज्या काळामध्ये काम करायला सुरुवात केली, मग ते चळवळीतलं असेल किंवा तुमचा राजकीय प्रवास असेल, आमच्या पिढीतल्या ज्या मुली आहेत त्या तुमच्याकडे त्या अर्थानं आयडॉल म्हणून आम्ही पाहत आलेलो आहे की राजकारण महिलांनी कसं करायचं, की ज्यावेळेस बाहेर पडण्याची संधी नाकारली जात होती त्यावेळेस तुम्ही तुमच्या कामातून ती संधी मिळवलीत, तुम्हाला ती कोणी दिलेली नाहीये. आणि असा सगळा हा संघर्ष केल्यानंतर विधान परिषदेचं उपसभापती पद मिळवणं आणि हे सगळं केल्यानंतर राजकारणामध्ये ज्या महिला येत आहेत त्यांच्याबद्दल भाषेचा जो स्तर आहे बोलण्याचा किंवा त्यांच्याकडे बघण्याचा, हा सुधारण्याऐवजी दिवसेंदिवस घसरत चाललाय असं वाटतं?
पूर्वीपासून होतच आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आणि जगामध्ये सुद्धा, की साधारणपणे स्त्रीला काही समजत नाही, तिला बुद्धी नाही आहे, ती कमी बुद्धीची आहे असं मानण्याचे एक प्रकार आहे. मेरी वुलस्टोनक्राफ्ट म्हणून फार जुन्या लेखिका आहेत अमेरिकेतल्या, किंबहुना स्त्रियांच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये ज्यांनी मूळ महिलांच्या अधिकाराची पाया रोवला अशा महिला आहेत. त्यांची आणि काही फेमिनिस्टांची खास वचनं मुद्दाममध्ये मी वाचली आणि त्याच्यात म्हटलं होतं की मी जेव्हा एखाद्या कक्षामध्ये मत मांडलं त्याला ते मत कोणी मांडलंच नाही अशा थाटात सगळे बाकीचे पुरुष लोकांचा प्रतिसाद होता. आणि जेव्हा तेच मत एखाद्या पुरुषांनी मांडलं त्यावेळेला प्रत्येकाने त्याची वाहवा केली की किती तुम्ही छान मत मांडलेलं आहे. पण हे सगळं बघत असताना मला सांगायला पाहिजे की नाही, तू बोल, तू पुढे जा, तुझा जे आहे काम ते फार चांगलं आहे. समाजामध्ये बघ, असं आपण समजा एक समुद्रात उभे असतो कोरड्या जागी आणि हळूहळू हळूहळू लाटा येतात आणि लाटा येता येतात असं होतं, आपल्या लक्षात येतं की आपल्या आसपासचं सगळं समुद्राच्या पाण्याने भिजून गेलंय आणि आपणही त्याच्यात भिजतो आहे. तसं समाजाचं आहे. समाज तुमची वाट बघतोय, समाज तुमच्यासाठी भेटण्यासाठी, तुमची मदत घेण्यासाठी उत्सुक आहे. आणि अशा वेळेला जेव्हा कोणी तुम्हाला काही विरोध केला तरी समाजाचाच दबाव आणि रेटा इतका असतो आणि त्यांना पाहिजे ते काम जेव्हा तुम्ही करत असता आणि तुम्हीच ते करत असता त्यावेळेला कुठल्याही विरोधाला, कुठल्याही उपेक्षेला, कुठल्याही उपहासाला समाजात काहीही स्थान नसतं आणि त्याच्यामधूनच तुमच्या यशाचा मार्ग सापडतो असं मला वाटतं.
खूप महत्वाचं आहे हे महिलांच्या बाबतीमध्ये, कारण की आपण स्त्रीवादी चळवळीमध्ये काम करताना किंवा अजूनही आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा एक वाक्य आपण नेहमी म्हणतो, personal is political and political is personal. त्याशिवाय हे पूर्णच होऊ शकत नाही. माहोल सगळा निवडणुकांचा आहे आणि ह्या निवडणुकांच्या हा सगळ्या माहोलामध्ये प्रचाराची पद्धत पण खूप बदललेली आहे. काय वाटतं नेमकं बदललेल्या प्रचार पद्धतीवरती?
एक मगाचा जो मुद्दा होता तुझा की प्रचाराची पातळी घसरली आहे का, तर एक खरं आहे की हो, प्रचाराची पातळी अधिक घसरलेली आहे, पण त्याचं अपश्रेय कुणाला द्यायचं तर सकाळी 9 वाजताच जो आपल्याकडे एक स्वतःचे विचारवंत बनवणारे काही व्यक्ती जो सुरू करतात सगळं ते, त्याच्यामध्ये दिवसाची सुरुवातच शिवराळ शब्दाने होते. याचं कारण असं की आक्रमकता म्हणजे शिवराळपणा असा त्यांनी समजूत घेतलेली आहे. विचार तेजस्वी होते तर अनेक स्वातंत्र्य सैनिकांचे विचार आणि कृती तेजस्वी होत्या, पण शिवराळ नव्हत्या. यातला फरकच ज्या लोकांना समजत नाही, कारण वैचारिक कुठेतरी दिवाळखोरी असते खरं सांगायचं तर. आणि मग या पद्धतीने सारखं स्त्रीचं सत्व काढलं, स्त्रीच्या बद्दल काही बोललो की आपण मर्द ठरतो, ही जी खवटी मर्दपणाची जी व्याख्या आहे त्याच्यामधून सुद्धा स्त्रीचा अवमान केला जातोय.
पण हे सगळ्याच पक्षांमध्ये या पद्धतीचं पुरुष नेतृत्व जे आहे ते पाहायला मिळतं आणि लोक ते स्वीकारतानाही दिसतात. याचं कारण काय?
नाही, मला असं वाटतं आता बघ, काही वर्षामध्ये एक नेहमीचा शब्द येतो की आम्ही मर्द आहोत, आम्ही बांगड्या भरलेल्या नाही.
हो,
तर एका मीटिंगमध्ये मी सांगेन की असं एक आमचे सहकारी बोलणार होते, पण ते काय बोलणार आहेत लक्षात आल्यावरती मी म्हटलं आता मी उपसभापती म्हणून हा विषय सांगते की आमच्या हातात बांगड्या असल्या तरी आम्ही पण शूर आहोत.
शूर आहोत.
तर त्याबरोबर त्यांनी ते विनोदाने घेतलं आणि टुक it very lightly आणि की खूप छान म्हणजे त्यांनी ते स्वीकारलं, ते जे म्हणणं होतं ते, आणि त्यांना सुद्धा तसं ते म्हणायचं नव्हतं मुळामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं काही वेळेला काही सुचत नाही म्हणून लोक बोलतात, काही वेळेला मुद्दामून बोलतात, काही वेळेला हा जे प्रत्येक पक्षामध्ये एक आक्रमकता आली की अशा भाषा शब्द वापरले जातात. परंतु दुसरीकडे असं आहे की स्त्रियांना हे पटणार नाही. आणि एक महत्त्वाचं अश्विनी, तू आज आली आहेस आणि तू खूप स्त्रियांच्या चळवळीमध्ये स्वतः तुला समज आहे, संवेदनशीलता आहे. एक नेहमी बोलायचे सगळे लोक की स्त्रियांची वोट बँक का नाही, तर मी पुण्यातल्या पत्रकार परिषदेत बोलले की आता मला दिसतंय की 2014 पासून हळूहळू हळूहळू स्त्रियांची वोट बँक तयार झाली आहे. ती एका पक्षाच्या स्वरूपात नाहीये, जसे इतर पक्षाचे स्वरूप असतं तसं तसं त्याचं मोठं आंदोलन नाव नाहीये त्याला, परंतु स्त्रियांना काय पसंत पडेल आणि काय पसंत पडणार नाही त्याची अगदी जागी झालेली जाणीव म्हणजे लाडकी बहीण योजना, की ज्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर एकल महिलांच्या विषयाबरोबर म्हणजे जे कोविडमध्ये कोविडच्या परिस्थितीमुळे धुमसलं नाही तिथेच दबलं ते कोविडमधल्या एकट्या महिलांचे जे निश्वास हुंकार होते ते, पण त्याला एक वेगळं स्वरूप देऊन त्याला मास एक कृती अशा पद्धतीने स्त्रिया ज्याच्यात जोडल्या गेल्या आहेत त्या बचत गटांच्या चळवळीवरचंच पुढचं पाऊल म्हणजे लाडकी बहीण योजना आहे असं मला वाटतं.
एकट्या महिलांचं. पण याच योजनेचं राजकारण केलं जातंय. केवळ मतांसाठी निवडणुकांच्या तोंडावरती ही योजना आणली गेली. या योजनेला कुठलाही हेड नाही, सरकारची तिजोरी रिकामी केली जातीये.
असं टीका एका बाजूला आणि दुसरीकडे जाहीरनाम्यामध्ये मग आमचं सरकार आल्यानंतर आम्हीही 3000 रुपये देऊ आणि मग पुन्हा जो महायुतीचा जाहीरनामा आहे त्यामध्ये 2100 रुपये देऊ, तर हे नेमकं काय?
तुझ्या प्रश्नातच तू उत्तर दिलेलं आहेस की जे लोक विरोध करतायत त्यांना केवळ ही मतं जातील याची भीती आहे. पण मुळामध्ये शेतकरी कर्जमुक्ती असेल किंवा अगदी संभाजीनगर नाव ठेवणं असेल, अहिल्यानगर नाव ठेवणं असेल किंवा आधीच्या सरकारांनी ज्या घोषणा केल्या अनेक वेळेला की ज्याच्यात काही वेळेला त्यांना प्रिंटिंग मिस्टेक म्हणायची वेळ आली शेवटी, तर अशा अनेक घोषणा ज्या आहेत त्या शेतकरी किंवा समाजातल्या सर्व घटकांना दिलासा देण्यासाठी असतात. आणि दिलासा दिल्यावर काय होतं, त्यांचा विश्वास वाढतो आणि विश्वास वाढला की त्यांना मतदान करावं असं वाटतं. त्यामुळे राजकारण करणं हा शब्द फार सापेक्ष आहे. महिला अत्याचाराच्या प्रश्नाचंही खूप लोक राजकारण करतात. कोण सत्तेवर आहे हे बघून जर का अत्याचार विरोधी सूर बदलत असेल तर या सगळ्या पद्धतीमध्ये अत्याचार जी पीडित आहे महिला किंवा तिने जे सफर केलेलं आहे तिच्या मागे उभं राहणारे किंवा तिची काळजी घेणारे तुमच्या माझ्यासारखे एक 10 अपवाद सोडले तर बाकीच्या कोणाला एक महिन्यानी त्या केसचं काय झालं हे पडलेलं सुद्धा नसतं काही.
पडलेलं सुद्धा नाही.
त्यामुळे या लाडक्या बहीण योजनेच्या बद्दल मला असं वाटतं की त्या निमित्ताने स्त्रियांना एक सक्षमीकरणाच्या मधलं एक पाऊल त्यांचं पडलेलं आहे. त्या म्हणतात की आम्हाला आता योजना कळल्या आहेत, आम्हाला पुढे मदत देता येईल, सासूला घेऊन आम्हाला वयोश्री योजनेची मदत घेता येईल, त्यामुळे सरकार काहीतरी करू शकतं याची जाणीव व्हायला लागली.
या सगळ्यामध्ये पुन्हा एक प्रश्न, म्हणजे तुम्ही आधी बाळासाहेब ठाकरेंसोबत काम केलेलं आहे, त्यावेळेस शिवसेनेचं हिंदुत्व आणि आता पुन्हा मग हिंदुत्व म्हणजे नेमकं काय इथपर्यंत सगळं येऊन ठेपलेलं आहे. आणि आता त्याच शिवसेनेतले काही नेते असं म्हणतात की आता हिंदुत्वाची व्याख्या करण्याची गरज राहिलेली नाही.
हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व अशी व्याख्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती. आणि आज सुद्धा जेव्हा सैन्याच्या भेटीच्या वेळेला स्वतः नरेंद्रजी मोदी जातात किंवा जेव्हा ते राम मंदिरामध्ये जातात आणि त्याच वेळेला 370व्या कलमाची चर्चा करतात, तर त्यावेळेला कुठेही अमुक एका धर्मियांना धर्म बदलण्याचं कधी त्यांनी आवाहन केलेलं नाहीये. प्रत्येकाच्या संदर्भामध्ये त्यांचा नागरिकत्व जे आहे ते राष्ट्रीयत्वाशी जोडलं जावं हीच त्याच्यामधली भूमिका आज भाजप घेत आहे. पूर्वीपासून भाजपचे अटल बिहारी वाजपेयी असताना बाळासाहेब ठाकरे यांनी जी व्याख्या केली होती तीच व्याख्या आज आमची सुद्धा आहे. शिवसेनेचं हिंदुत्व हे प्रबोधनकारी हिंदुत्व आहे की ज्याच्यामध्ये समाजामधले जे हिंदुत्वामधले मुद्दे काळाप्रमाणे बदलले पाहिजेत किंवा राज्यघटनेच्या नुसार बदलले गेले पाहिजेत, ते बदलले जावेत हा आमचा जाणीव आहे. आणि म्हणून मग बालविवाह, सतीप्रथा, जातीयता, त्याच्यानंतर विधवा विवाहाला विरोध अशा गोष्टींना आम्ही अगदी ठामपणाने आमची भूमिका समानतेच्या बाजूने आहे. आणि मला अगदी खात्री आहे की एकनाथ शिंदे जे काम करतायत ते धर्मवीर आनंद दिघ्यांच्या कामामध्ये सुद्धा महिला सुरक्षेचा मुद्दा हा खूप महत्त्वाचा होता. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांनी मांडलेले जे विचार आहेत ते विचार आणि हे पुरोगामी महाराष्ट्राचे, संयुक्त महाराष्ट्राचा रणरागिणींचा सन्मान करणारेच विचार आहेत. आणि या सगळ्यामध्ये विवाह संस्था, कुटुंब संस्था या परिवर्तनकारी आहेत असं जे नवस्त्री चळवळ मानते, म्हणजे आम्ही मानतो, ते मला वाटतं त्याच्यात विसंगती काही नाहीये.
याला जोडून एक शेवटचा प्रश्न, या सगळ्याला धरून आत्ता जो प्रचार चालू आहे तो बटेंगे तो कटेंगे इथपर्यंत येऊन थांबलेला आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये बटेंगे तो कटेंगे हा मुद्दा घेऊन प्रचार करणं याला महाराष्ट्रातली जनता साथ देईल असं वाटतं?
हे मुळामध्ये त्यांचा जो हेतू दिसतोय बटेंगे तो कटेंगे, याचा अर्थ तर मला असा दिसतोय की आपण जर का विभाजित झालो तर परत देशाची फाळणी होईल का काय, हा त्याचा अर्थ आहे. एकेका व्यक्तीला कापून काढणं असा अर्थ नाही आहे त्याचा. त्याचं कारण असं की आपण हे बघतोय की आज याच्याबद्दल संपूर्ण कॅनडामध्ये शिखांच्या संदर्भामध्ये जो सगळा मुद्दा उभा राहिलेला आहे, किंवा काश्मीरमध्ये आपण पाहिलं की शांतपणे निवडणुका 10 वर्षांनी झाल्या, पण किती विरोधी पक्षाच्या लोकांनी याच्याबद्दल दिलखुलास स्वागत केलं, करायला पाहिजे होतं. म्हणजे जितक्या वर्षामध्ये रक्ताचे पाट वाहत असताना आपण कल्पना करू शकतो आज महाराष्ट्र एवढं शांत आहे, आपल्याकडे अशी परिस्थिती असते आणि 10 वर्षांनी निवडणुका होत आहेत शांतपणे, दुसरा पक्ष निवडून येतोय जो तुमचा नाही येतो, याचा अर्थच कुठेतरी लोकशाहीवादी आपली भूमिका आहे. याच्यावर आपण स्वतः पहिला विश्वास ठेवला पाहिजे. आणि ज्या प्रकारचं राजकारण गेले 25-30 वर्ष झालं होतं त्यामधलं काही सन्माननीय अपवाद जर का सोडले तर 2014 पासून 2024 पर्यंत नरेंद्रजी मोदी यांनी देशाच्या मध्ये पायाभूत सुविधा असतील, काही न्यायदंड संहितेसारखे मुद्दे असतील, आता महिलांच्यासाठी आरक्षणासारखं विधेयक 2029 मध्ये आणलेलं आहे की जे महिला नेते असून सुद्धा काँग्रेसने कधी केलेलं नाही. याचा जर का आपण विचार केला आणि पाहिलं तर मला असं वाटतं की खूप आपल्या अपेक्षेपेक्षाही जास्त वेगाने ते चाललेले आहेत. त्याचा विषाद काही लोकांना वाटतोय.
मग मी या सगळ्या परिस्थितीमध्ये निकालानंतर स्थिर सरकार या राज्याला मिळेल, गेल्या 5 वर्षामध्ये जे काही घडलेलं आहे, सगळी जी अस्थिरता आलेली आहे ती सगळ्याच बाबतीमध्ये, सामाजिक असेल, अगदी वैयक्तिक पातळीवर असेल आणि राजकीय पातळीवरती, ती थांबेल असं वाटतं?
मुळामध्ये लोक जर का मतदानाला चांगल्या संख्येने बाहेर पडले आणि त्यांनी मतदान केलं सगळ्यांनी तर त्याचा परिणाम अधिक चांगला होईल असं मला वाटतं. दुसरं म्हणजे आता विधान परिषदेची जी निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये जवळजवळ 175 आमदार आमच्याबरोबर होते आणि आता सुद्धा चित्र दिसतंय की मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रिया मतदानात उतरतील. त्याचबरोबर जे लोकसभेच्या वेळेला मुद्दे होते त्या मुद्द्यांचाही लोक शांतपणे पुनर्विचार करतील आणि प्रगती, विकास आणि देशाचं हित या दृष्टिकोनातून मतदान केलं तर दोन्हीकडे डबल इंजिनचं सरकार, केंद्र आणि राज्य याच्यात समन्वय नसेल तर मग अभिजात मराठी भाषेचा दर्जा सुद्धा मिळाला नसता. असे अनेक मुद्दे आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की स्थिर सरकारच्या दृष्टीने आपली पावलं पडत आहेत.
धन्यवाद नीलमताई, या सगळ्या धावपळीमध्ये तुम्ही बोलायला वेळ दिलात. एकूणच महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण आणि त्यामधली स्त्री ही तुमच्याकडून जाणून घ्यायला तिचं प्रतिनिधित्व कसं आहे हे आवडेल. याही नंतर आपण या विषयावरती सविस्तर बोलूयात. धन्यवाद.
नक्की, धन्यवाद. शुभेच्छा.